राजयोगी डेव्हलपर्स घेऊन आला आहे 16 एकरांचा भव्य ओपन प्लॉट NA प्रकल्प. तुमचे स्वतःचे सुंदर घराचं स्वप्न साकारण्यासाठी स्वतःच्या रेसिडेन्शियल प्लॉटचे मालक व्हा. अविश्वसनीय योजना फक्त तुमच्यासाठी. 16 एकरांचा भव्य NA प्रकल्प निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलाय राजयोगी डेव्हलपर्स. दिनांक 15 जुलै, वार मंगळवार या दिवशी पंढरपूर शहरातील कुंभार गल्लीतील माय लेकराचा घरात घुसून धारदार हत्याराने वार करत मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास काही अज्ञात मारेकऱ्यांनी पंढरपुरात खून केल्याची घटना घडली आहे. मायलेकरांच्या खून प्रकरणी 150हून अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे. 6 पथकाद्वारे तपास केला जातोय. मात्र अद्याप या प्रकरणी खुनाचं कारण व आरोपी याबाबत पोलिसांच्या हाती काहीच लागलं नाही. कुंभार गल्ली येथील लखन जगताप व त्याची आई सुरेखा संजय जगताप या मायलेकरांचा अज्ञात व्यक्तीने खून केल्याची घटना समोर आली होती. सदर घटनेस 6 दिवसांचा अवधी लोटला तरी पोलिसांच्या हाती अद्याप ठोस माहिती मिळाली नाही. घटनेनंतर शहर पोलिसांनी तातडीनं रात्रीपासूनच तपास सुरू केला होता. शहरातील विविध ठिकाणचे 160 सीसीटीव्ही कॅमेरे तपासण्यात आले. 6 पथकाद्वारे मारेकऱ्यांचा शोध घेतला जातोय. यासाठी 150हून अधिक जणांची चौकशी देखील करण्यात आली असून विविध जबाब घेण्यात आले.